नमस्कार, अस्सलाम वालेकुम. तुमच्या कमेंट्सवरून आज आपण गरम मसाल्याची रेसिपी आणलेली आहे. अगदी सोपी आहे, त्यामध्ये कोणतेही जास्त मसाले टाकायची गरज नाही आणि मेन म्हणजे तुम्ही सगळ्या व्हेज नॉनव्हेजमध्ये वापरू शकता. आणि सगळे किती प्रमाणात घ्यायचं ते मी तुम्हाला अचूक प्रमाण सांगणार आहे. तर इथे मी आधी शाही जिरा घेतलेला आहे, दहा रुपयांचा आहे. चमच्याने बघायचं झालं तर दोन चमचे आहे. त्यासोबत दहा रुपयाचे जिरे घेतलेले आहेत, चमच्याने चार चमचे. दहा रुपयांची वेलची चमच्याने एक चमचे वेलची आहे आणि मोजून बघायची झाली तर जवळजवळ बारा ते तेरा वेलची आहेत. त्यासोबत दहा रुपयांची लवंग म्हणजे दोन चमचे लवंग आणि दालचिनी दहा रुपयांची दोन चमचे दालचिनी, त्यासोबत एक चमचा काळी मिरी टाकून घेतलेली आहे. झाला इतकाच आपला हा गरम मसाला आहे. यामध्ये दुसरं काहीही टाकायची गरज नाही. बदाम फूल, तेजपान किंवा त्याला भाजण्याची करण्याची अजिबात आवश्यकता नाही. हेच तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घ्या आणि तुमची पावडर बनवून तयार झालेली आहे. आम्ही बिर्याणी, पुलाव, नॉनव्हेज, व्हेजमध्ये हाच मसाला वापरतो, विकतचा मसाला आणत नाही. यामध्ये कोणतेही ॲडिशनल मसाले टाकायची गरज नाही, बडीशेप वगैरे, बदाम फूल वगैरे. तुम्ही नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा आणि बिर्याणीमध्ये खास हा गरम मसाला वापरून पहा, अगदी भन्नाट चवीचा लागतो. ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.